सोडून जात नव्हते रे. 8 दिवस झाले मायका दिसत नाही, मायका दिसत नाही. त्यावेळेस ती मायका दिसत नाही म्हणल्याच्या नंतर माझ्या ज्ञानोबारायांनी मुक्ताबाईला सांगावं, मुक्ते, आपली माय आणि आपला बाप आज या ठिकाणी निघून गेले, ते जगातून निघून गेले. म्हणजे दादा कुठे गेले रे आई, कुठे गेला रे बाप? मुक्ते, आपली आई आणि आपला बाप आता इथं गेलाय का जो पुन्हा कधीच नाही येणार. मग दादा आपली आई ना आपल्याला बाप आपल्याला कधीच सोडून जात नव्हते, मग आज का गेले रे? मला सांगा ना. अरे माझी मुक्ताबाई 8 वर्षाची आहे तरी सुद्धा मुक्ताबाईला कळत नाही, मग त्या 3 वर्षाच्या यज्ञाला काय कळलं असेल? अरे आता हा समाज असा आहे, गरीबावर अन्याय होत आलाय, होत राहिलाय. याच्या आधीही गरीबावर अन्याय झाला, आताही गरीबावरच अन्याय होतोय आणि इथून पुढेही गरीबावरच अन्याय होणार आहे. हा समाज वर खुळलाय, हा समाज वेडा झालाय. अरे 4 वर्षापूर्वी ते 4 दिवसापूर्वी त्या यज्ञा नावाच्या 3-3.5 वर्षाच्या पोरीवर अन्याय झाला दादा. अरे काय कळतं रे 3.5 वर्षात काय कळतं? आमची पोरगी 18 वर्षाची झाली तरी बाप म्हणतो माझी पोरगी. साहेब मागच्या 24 तारखेला पोरगी झाली मला, मागच्या 24 तारखेला पोरगी झाली मला. देवा शपथ सांगतो, ज्या दिवशी पोरगी झाली त्या दिवशी मी स्टेटस टाकलं, पहिली बेटी धनकी. आनंद झाला मला, अरे पोरगी झाली मला, पोरगी झाली, आनंद झाला. पण 4 दिवसापूर्वी ज्या वेळेस त्या यज्ञाचं प्रकरण ऐकलं ना, वाईट वाटलं मला. अरे माझी 3 वर्षाची यज्ञा सुखरूप नाही या जगात, माझी माय सुरक्षित नाही. साहेब लोक म्हणतात, ती महाराची, मांगाची, सुताराची, चांभाराची, लोहाराची, कुंभाराची, मराठ्याची, धनगराची होती म्हणून अन्याय झाला. नाही, अजिबात नाही. लोक म्हणतात ती फ्रॉक घालते, ती गाऊन घालते, ती ड्रेस घालते, ती साडी घालते म्हणून अन्याय झाला. अजिबात नाही. लोक म्हणतात ती 5 वर्षाची आहे, 25 वर्षाची आहे, 75 वर्षाची म्हणून अन्याय झाला. अजिबात नाही. अरे दोष तिच्या जातीचा नाहीये, दोष तिच्या धर्माचा नाहीये, दोष तिच्या वयाचा नाहीये, दोष तिच्या कपड्याचा सुद्धा नाहीये. दोष तुमच्या आमच्या भरकटलेल्या नजरांचा आहे. नजरा बदला, देश बदलला. काय वाटलं असेल? अरे परवा दिवशी ती यज्ञा मेली, मारलं तिला. साहेब जाऊन आलोय तिथं, अरे जाऊन आलोय. त्या पोरीचं फक्त तोंड नाही फोडलं तर एवढा भाग नाहीसा केलाय. नुसतं तोंड नाही फोडलं तर त्या पोरीचा एवढा भाग नाहीसा केलाय. उजव्या हाताची 4 बोटं कापली तिची. काय वाटलं असेल हो? अरे आमचं लेकरू लहान असतं. एक सांगू का, बापाचा सगळ्यात जास्त जीव पोरीत असतो बरं का.
आणि त्या पोरीला खेळता खेळता जर खरचटलं तर टचकन बापाच्या डोळ्यात पाणी येतं, काळजाचा तुकडा असते ती पोरगी. मला सांगा ना, 3.5 वर्ष जपलेली पोरगी एका क्षणात त्या नराधमाने मारून टाकली. या सरकारला माझी विनंती आहे, सरकार साहेब, अहो राजकारण बाजूला ठेवा, पण साहेब त्या जागेवर जर तुमची पोरगी असती तर तुम्ही काय केलं असतं? हा निर्णय या समाजाला सांगा. हा निर्णय घेण्याची गरज आहे. तुम्ही सगळे मावळातली प्रतिष्ठित माणसं आहेत. या तुमच्या मातीत छत्रपती शिवाजी महाराज वाढले, या मातीत छत्रपती शिवाजी महाराज घडले. माझ्या राजाच्या समोर, माझ्या राजाच्या राज्यामध्ये त्या पाटलानं फक्त वाईट नजरेनं पाहिलं तर चौरंगा केला. माझ्या सरकारला विनंती आहे साहेब, तुम्ही त्याला फाशी देऊ नका साहेब. हा जो माझा राजा बसलाय ना, या राजाचं प्रशासन लागू करा, अन्याय अत्याचार होणार नाही साहेब. अरे 3 दिवसापूर्वी ती यज्ञ मेली आणि काल त्या पाथर्डीमध्ये ती गर्जे नावाची पोरगी आत्महत्या करून गेली. माझी विनंती, इथं बसलेल्या प्रत्येक पोरीला मी हात जोडून सांगतो, पोरींनो काही करा, पोरींनो काय शिकायचं शिका, डॉक्टर, वकील, तलाठी, तहसीलदार, SP, DYSP, collector. पोरींनो काय शिकायचं शिका, डॉक्टर व्हा, वकील व्हा, तलाठी व्हा, तहसीलदार व्हा, SP व्हा, DYSP व्हा, कलेक्टर व्हा. ए पोरी, मंत्री हो नाही तर खासदार हो नाही तर आमदार हो, पण पोरींनो आपल्या बापाची इज्जत जाणार नाही एवढी गोष्ट करा बस. पोरींनो आज घरी गेल्याच्या आता थंडी आहे ना, आता थंडी आहे ना, पोरींनो आज घरी गेल्याच्या नंतर तुमचा बाप पा, थंडी तुमच्या बापाला वाजते. ए ए पोरी, आज बसलेला टोपीवाला बाप आहे ना, ए पोरींनो आज बसलेला बाप आहे ना पोरींनो, हा बाप फार चांगला आहे ग, हा बाप फार चांगला आहे. साने गुरुजींना श्यामची आई दिली, श्यामचा बाप नाही दिला साहेब. लोकांना जर विचारलं कृष्ण कुणाचा तर देवकीचा, यशोदेचा, परंतु वासुदेव कुणाच्या लक्षात नाही साहेब. लोकांना विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कुणाचे, लोक सहज म्हणतात जिजाऊंचे, परंतु शहाजी राजा कुणाच्या लक्षात नाही साहेब. पण माझी विनंती आहे पोरींनो, ए पोरींनो, अरे थंडी या बापाला वाजते, स्वेटर तुम्हाला असतं, भूक या बापाला लागते, जेवण तुम्हाला असतं, चप्पल या बापाची तुटते, चप्पल तुम्हाला असते. तुटलेली चप्पल घेऊन हा बाप शिवणाऱ्याच्या दारात जातो आणि सांगतो, दादा एवढी चप्पल शिवून देता का हो, दादा एवढी चप्पल शिवून देता? तो शिवणारा सांगतो, रामभाऊ अरे 8 वेळेस चप्पल शिवली राजा, आता काही शिवायला जागा आहे का? जाऊ दे, 400 रुपयाची घे नवी, काय फरक पडणार आहे. त्यावेळेस हा बाप सांगतो, या 400 रुपयात माझ्या पोरीचं दप्तर घेता येईल, याचं नाव बाप आहे रे. आणि सांगू बाप गेल्याच्या नंतर काय दुःख.